नमस्कार मंडळी, आज आपण पौष्टिक अशी अंबाड्याची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आंबाड्याची भाजी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे, त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता एका पातेल्यामध्ये पाणी घालून आपण ही वाफायला ठेवणार आहोत. साधारण आपण पाच ते सात मिनिटं याला वाफ देणार आहोत. इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता सात मिनिटं झालेले आहे आणि आपली भाजी छान अशी वाफली गेलेली आहे. याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण यातलं पाणी काढून घेऊया. इथे गॅसवरती मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या थोडंसं तेल टाकून भाजून घेते. आता भाजून झालेलं आहे. आता एका मिक्सर जारमध्ये मी आंबाड्याची भाजीमधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे काढलेलं आहे. ते काढून मिक्सर जारमध्ये थंड करून घातलेलं आहे आणि यामध्ये आपल्या चवीनुसार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या जरा जास्त घालायच्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपण हे मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचं आहे आणि तुम्ही ते बघू शकता झटपट अशी आपली आंबाड्याची चटणी तयार आहे. तयार झालेली आंबाड्याची चटणी भाकरीसोबत अतिशय रुचकर लागते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.